संजीतपूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर तेरणा नदीच्या पुलाची उंची कमी असल्याने पावसाळ्यात या गावचा संपर्क तुटतो अनेक वर्षापासून मागणी करूनही पुलाची उंची वाढवली जात नसल्याने तेरणा पात्रात संजीतपूर ग्रामस्थ आज उपोषणास बसले आहेत याबाबत ग्रामस्थांनी प्रतिक्रिया देताना असे बोलले की गेले दहा वर्ष झालं आम्ही संजितपूर येथील तेरणा नदीवरच्या पुलाची शासनाला वेळोवेळी विल विल मागणी करत आहोत पाठपुरा पण करत आहोत पण आणखीन ही आमची शासनाने दखल घेतलेली नाही तेरणा नदीवरील हा आमचा पूल आहे पुलावरती प पावसाळ्यामध्ये पा। पा। कंटिन्यू तीन चार महिने पुलाला पाणी जाते येण्यासाठी खूप मोठी समस्या आहे शाळेतील विद्यार्थी असतील किंवा शिक्षक का असतील गावातील पेशंट शेतकरी त्यांना या पुलावरून जाता येत नाही चार चार दिवस पाणी उतरत नाही पुलावरती इमर्जन्सी काय आलं तरी पण आम्हाला अडचण येत आहे पूर्णपणे तर शासनाला सांगूनही त्यांनी काय दखल घेतली नाही मी म्हणून या ठिकाणी आता तेरणा नदीवरती उपोषण करायला चालू केलेली आहे रस्ता गावाला पर्याय रस्ता पण नाही गावाला एकच रस्ता आहे तरी पालकमंत्री साहेबांनी किंवा कलेक्टर साहेबांनी याची दखल घ्यावी जोपर्यंत पालकमंत्री किंवा कलेक्टर साहेब इथे येत नाहीत तोपर्यंत मी माझा अमोरण उपोषण चालू ठेवणार आहे आणि माझी मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत मी माझं अमोरण उपोषण असं चालू ठेवणार आहे